धार्मिक स्थळावरून हिंसक वळण न लावता सामंजस्याने अतिक्रमण काढले. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील मुस्लिम समाजाने समाजासमोर ठेवला आदर्श. अतिक्रमण काढायचे म्हटले की अधिकाऱ्यांचे डोकेदुखी ठरत आहे. परंतु कोल्हार खुर्द ता. राहुरी येथील नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या मुस्लिम समाजाची शादुल बाबाची दर्गा अतिक्रमणात येत असल्याने येथील मुस्लिम समाजाने एकत्र येऊन दुवा अर्थात विहित पूजा करून स्वतःहून दर्ग्याचे अतिक्रमण काढण्याचे सर्व समाजासमोर मांडले. शहादुल बाबाची दर्ग्याचे सर्व समाजाचे भक्त परिवारांनी अतिक्रमण काढण्यास संमती दिल्याने धार्मिक स्थळाचे अतिक्रमण काढण्यावरून वाद होतील असा अधिकाऱ्यांचा झालेला गैरसमज दूर झाल्याने अधिकाऱ्यांचा जीव भांड्यात पडला. अतिक्रमण काढण्यास मुस्लिम समाजाने स्वतःहून पुढाकार घेतल्याने सर्व समाजाचे त्यांचे आभार व्यक्त केले. कोल्हार येथील मुस्लिम समाजाचा इतरांनाही आदर्श घेऊन धार्मिक वाद एकत्र येऊन सामंजस्याने मिटतात याचे जिवंत उदाहरण कोल्हार येथे पाहावयास मिळाले आहे. राष्ट्रीय महामार्गालगत असलेले राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील शहादुल बाबाची दर्ग्याचे अतिक्रमण काढताना हिंसक वळण लागेल असे गृहीत धरून मोठा पोलीस फौजफाटा बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आला होता. अतिक्रमण काढण्यासाठी यंत्रसामुग्रीसह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे technical manager Anil Gorad, team leader Mahesh Kumar Mishra, Alok Kumar Singh, Ajinkya Hazare, Sanket Bichkul, राहुरीचे police निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह स्थानिक अधिकारी उपस्थित होते. कोल्हार येथील काही मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेऊन शहादुल बाबाची दर्गा अतिक्रमण रेषेत येत आहे, अतिक्रमण काढण्यासाठी थोडा वेळ द्या. आम्ही मुस्लिम बांधव दुवा तथा पूजा करतो व अतिक्रमण काढायचे ते आमच्या हाताने काढतो. फक्त हे आमचे मंदिर आहे, यावर बुलडोझर घालू नका, अशी विनंती करून उपस्थित मुस्लिम समाजाने दुवा केल्यानंतर काही मुस्लिम समाजातील बांधवांनी हातात हातोडा घेऊन शहादुल बाबाची दर्ग्याचे अतिक्रमण काढण्यास सुरुवात केल्याने सर्व अधिकाऱ्यांचा जीव भांड्यात पडला. पण उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी धार्मिक स्थळावरून हिंसक वळण न लावता सामंजस्याने मुस्लिम बांधवांनी अतिक्रमण काढण्याने धार्मिक तेढ निर्माण करण्याचा डोळ्यात झणझणीत अंजाम घातले आहे. नगर ते सावळीविहीर किलोमीटर अंतरावर राष्ट्रीय महामार्गालगत नगर ते सावळीविहीर पंच्याहत्तर किलोमीच्या मार्गावरील महामार्गाच्या दोन्ही बाजूला पन्नास फुटाच्या आत असलेले अतिक्रमणधारकांना नोटीस बजावल्या होत्या. सीमारेषा आखण्यात आली होती. दोन दिवसापूर्वीच अतिक्रमणधारकांनी स्वयंस्फूर्तीने अतिक्रमण काढून घेतले.
कोल्हार खुर्दमधली दर्गा शादुल बाबाची आज अतिक्रमणामध्ये येत असल्यामुळे तर ते सकाळी आम्हाला साहेबांचं बोलवणं झालं का बुवा ते जागेला तुमचं म, नोंद नाही आहे, तर त्याच्यामुळं ही क- क- अतिक्रमणमधून काढ काढावं लागणार आहे. तर अ, त्या पद्धतीनं मग आम्ही त्यांना सांगितलं, ठीक आहे भाऊ साहेब, तुम्ही तुमचे काढण्यापेक्षा आम्ही आमच्या हाताने तुम्हाला काढून देतो. आमचे जे काय अ, दर्गा आहे तर तिचं आम्ही त- त- थोडंसं क अ, तिथं दुवा वगैरे करून ती आमची आमच्या हाताने अ, तुरबत काढून घेतो आणि बाकीचे बी सगळं जे त्याचं जे सामान आम्हाला जे कामं येणार आहे ते बी आम्ही काढतो. आणि त्याच्यानंतर अ, तहसीलदार साहेबांनी आम्हाला थोडं आश्वासन बी दिलं का बुवा इथं जी ईदगाह आहे तुमची, याच्याकरता तुम्हाला गावठाणमधून जी जिथं जागा भेटेल तिथं ती जागा बी देतो. आणि अशा पद्धतीनं सकाळी आमचं तिथं बोलणं झालं तहसीलदार साहेबांशी, एस पी साहेबांशी आणि अ, तिथं पी एस आय वगैरे साहेब होते सगळे, तर त्यांच्याशी असं बोलणं झालं. त्याच्यानंतर पी डब्ल्यू डीचे साहेब होते, त्यांनी बी सांगितलं बुवा तुम्ही अ, इथं जे अतिक्रमणमध्ये जी आलेली दर्गा आहे तुम्ही तुमच्या हाताने काढून घ्या किंवा मग आमच्या हाताने थोडी तोडफोड होईल तिची ते ना. आणि अ, त्याला तोडण्याकरता म्हणजे तुम्हाला जर मशिनरी वगैरे पाहिजे तर आम्ही स्वतः द्यायला तयार आहे. त्यांनी ती मशिनरी बी दिली आहे.